काही त्या मालेगावला घटना घडली महाराज. एवढे पुराण आपण पाहतोय, महाभारत पाहतोय, रामायण पाहतोय, भागवत, एवढे राक्षस झाले पाठीमागे पुराणांमध्ये, पण कुठल्याच राक्षसानं एवढं नीच कृत्य केलेलं नाहीये गड्या. ते कृत्य आज माणूस करतोय. चार साडेतीन वर्षाची ती मुलगी कुठे गेली आपली संस्कृती? कुठे गेलाय तो छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र? काय करतंय हे शासन? काय आहे व्यवस्था? कोण विचारणार कोण प्रश्न हा? पाठीमागे काही वर्षापूर्वी नांदेडला अशीच एक घटना झाली होती पहा. अनेक महिलांना एका नराधमाने त्रास दिलेला, अन्याय अत्याचार केलेला आणि कोर्ट त्याला पोलीसवाले अटक तर करायचे, पण हे पोलीस खातं सुद्धा काही लोकांमुळे खूप बदनाम झालेले पहा. सगळेच पोलीसवाले खराब आहेत असं आपल्याला म्हणायचं नाही, पण काही लोकांमुळे हे खातं सुद्धा खूप बदनाम आहे आज. याच खाकी वर्दीतलेही काही समा लोक काही पैशाच्या आमिषामुळे, पैशाच्या हवीमुळे अशा गुन्हेगारांना त्या ठिकाणी पदराखाली घालतात. पण आज जरी तुम्हाला तो पैसा, त्या सगळ्या सुख सुविधा जर गोड वाटत असतील ना, पण ध्यानात ठेवा गड्या, वरती जाऊन तुम्हाला एक एक पायी पायीचा हिशोब द्यावा लागणार आहे. ही गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे. पाठीमागे नांदेडला जी घटना झाली, बरेच वर्ष झाले त्याला, बऱ्याचदा तो नराधम अटक व्हायचा, पुन्हा जामीनवर सुटायचा, पुन्हा अटक व्हायचा, पुन्हा जामीनवर सुटायचा. ज्या ज्या महिलांना त्यांनी त्रास दिला होता ना, त्या महिला अक्षरशः कोर्टासमोर गेल्या आणि कोर्टासमोर दोनशे महिलांनी मिळून त्याला जाग्यावर ठार केलं होतं. जाग्यावर. सत्य घटना आहे. अरे माझा शब्द असेल या शासनाला, जे काही सुव्यवस्था म्हणून स्वतःला खुर्चीवर बसलेत ना, कोणी असो ते, आम्हाला काही घेणं नाही कुठल्या पक्षाचं, चुलीत गेले सगळे पक्ष. ज्याच्याकडे ही सत्ता असेल, कोण तो गृहमंत्री वगैरे असेल तो, जर अशा नराधमांना चोवीस तासाच्या आत फाशी देणं होत नसेल ना, त्यांनी बांगड्या भरल्या पाहिजे. हे स्टेज हे स्टेज ते नाहीये, पण जर असे प्रकरण होत असतील आणि याला जर पाठीशी घालत असाल तुम्ही, तर तुमचं करायचंय काय? काय करताय काय तुम्ही?
नुसते बॅनर देऊन आणि भिंतीवर लिहून भागत नाही. बेटी बचाव बेटी बेटी पढाव. आणि पोरींना मारणाऱ्यांना जर तुम्ही सजा देऊ शकत नसाल, आज जर छत्रपती शिवाजी महाराजांचं शासन असतं ना तर तो नराधम आज जिवंत नसता. त्याच क्षणी त्याचा प्राण घेतला गेला असता, चौकामध्ये त्याचा चौरंग्या केला असता. नसल होत ना तुमच्याकडून, सोडा ना आमच्यावर, आमच्यावर सोडा, आम्ही देऊ जो न्याय पाहिजे तो. जर हा न्याय द्यायचं काम जर आम्हा महिलांकडे जरी दिलं ना तुम्ही, तरी सुद्धा एकही अन्याय अत्याचार करण्याची हिंमत एकाही माणसाची पुढे होणार नाही. त्याला जाग्यावर ठार केलं पाहिजे, जाग्यावर त्याचे हातपाय कलम केले पाहिजे. पुन्हा पुन्हा का होतात ह्या घटना? कारण कुठे असा निर्णय घेतला जात नाही. बघू, केस चालू आहे, वकील गैरहजर आहे, पेटून दिलं पाहिजे ते सगळं. ज्या त्याच क्षणी न्याय मिळाला पाहिजे. काय त्या आईचं हृदय म्हणत असेल? कधीतरी तिच्या हृदयाचा ठाव घेतलाय तुम्ही? साडेतीन वर्षाचं तिचं बाळ, तिच्या डोळ्यासमोर जर त्याची अशी अवस्था होत असेल, काय तो जीव म्हणत असेल? हे होता कामा नाही गड्या, हे नको आहे, हे कुठेतरी थांबलं पाहिजे. हा जो निसर्ग जो आपल्यावर कोपतोय ना, अवेळी पाऊस, अवेळी बाढ, हे जे होतंय ना, याचं कारणच हे आहे, याचं कारणच हे आहे. हे पाप वाढलेलं आहे, हे पाप कुठेतरी थांबलं पाहिजे. बऱ्याचदा असं म्हणलं जातं की जेव्हा अन्याय, अत्याचार, बलात्कारासारखे प्रकरण होतात ना, त्याला महिलाच जबाबदार असतात. अंगभर कपडे घालत नाही असं बोलणाऱ्याला डोळे काय फुटले का त्याच्या? आता त्या साडेतीन वर्षाची मुलगी येते. कधीतरी हा विचार केला पाहिजे. स्त्री नऊवारी लुगड्यामध्ये जरी असली तरी तिच्यावर अन्याय होतोय. ती साडीमध्ये असली, तिनं पूर्ण अंग झाकलेलं असलं तरी तिच्यावर अन्याय होतोय. हे कारण तिनं कसं राहिलं पाहिजे, तिनं अंग झाकलं पाहिजे, याच्याही पेक्षा बघणाराच्या नजरा श्रेष्ठ असल्या पाहिजे. हे फार महत्वाचं आहे.
तुमच्या जर नजरा पवित्र असतील तर काही फरक पडणार नाही. अंग झाकलेलं आहे का उघडं याचा कधीतरी याचा विचार झाला पाहिजे आणि हे कुठेतरी थांबलं पाहिजे गड्या, कुठेतरी थांबलं पाहिजे. आता या प्रकरणाचा जर छडा व्यवस्थित लागला नाही ना, महाराष्ट्र पेटेल गड्या, महाराष्ट्र पेटेल. आता लोक शांत बसणार नाही आहेत. खूप झालंय आता, आता सहनशीलतेच्या पलीकडे गेलेला विषय हा. म्हणून मी तर सांगेल गड्या, याच्याही पुढे जाऊ, ज्या माईच्या कुशीत याने जन्म घेतलाय ना या नराधमाने, खरी ती माय असेल ना, स्वतःला जर ती स्त्री म्हणवत असेल ना, स्वतः तिने त्याचा गळा दाबला पाहिजे, स्वतःच्या माईने दाबला पाहिजे. अरे असा नराधम पैदा करण्यापेक्षा तू बांझ राहिली असती, काय फरक पडत होता, काय फरक पडणार होता? स्वतःच्या माईबापाने केलं पाहिजे हे काम. आज जर त्या माईबापाने त्याचा निपात केला ना, पुढे एकही औलाद हे कृत्य करताना शंभर वेळा विचार करेल, शंभर वेळा विचार करेल आणि तरच याला कुठेतरी आळा बसेल. भगवान परमात्म्याकडे विनंती आहे, देवा, ते जे साडेतीन वर्षाचं बाळ, त्याच्यावर जो अन्याय अत्याचार झालाय ना, तिची जे जगण्याची उमेद आहे, तिचं जे राहिलेलं आयुष्य आहे, देवाला एकच विनंती गड्या, पुन्हा त्या बाळाला राहिलेलं जीवन जगण्यासाठी आणि त्या आईची कूस पुन्हा हरीभरी करण्यासाठी त्या बाळाला पुन्हा भगवान परमात्म्याने जन्माला घालावं. आणि त्या ज्या मायबापांच्या समोर दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे ना, त्या मायबापांनाही या दुःखातून सावरण्याची शक्ती भगवान परमात्मा देवो. एवढंच आज या शिवपुराणाच्या माध्यमातून भगवान भोलेनाथांच्याकडे मी या ठिकाणी विनंती प्रार्थना करेल. अगदी अर्धा मिनिटाचे आपण मौन या ठिकाणी धारण करूया. पार्वती पते हर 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 महादेव. त्या बाळाच्या शांतीसाठी एक दोन मिनिटं आपण भगवान भोलेनाथाचं नामस्मरण या ठिकाणी करूया. श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं.
श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तु.